नाशिक-पुणे महामार्गावरील शिंदे टोलनाका परिसरात रविवारी झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. येथे असलेला नाला अतिक्रमणामुळे बुजवण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर आलेलं आहे. त्यामुळे महामार्गावरून वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांसह नागरिकांना मोठा मनस्तापाचा सामना करावा लागतोय. महामार्गावर पाण्याचा पूर ओसंडून वाहत असल्याने संपूर्ण रस्ता नदीसारखा दिसू लागलेला आहे. प्रशासनाने तातडीनं उपाययोजना करून वाहतुकीस अडथळा होणारे अतिक्रमण त्वरित काढावे अशी मागणी वाहन चालकांकडून करण्यात येते आहे. तसेच अतिक्रमणधारकांवर कठोर कारवाई करण्याची जोरदार मागणी होते आहे. तसेच टोल प्रशासनाने यावर गांभीर्यानं विचार करून योग्य ती उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील जोर धरू लागली आहे.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.